ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली शहरात गोपाळकाला निमित्त राजकीय पक्षांकडून दहीहंडीचं आयोजन करण्यात आलंय. तसेच शहरात ठिकठिकाणी बॅनरबाजी देखील करण्यात आली आहे. त्याचबरोबर गोविंदा पथकांना आकर्षित करण्यासाठी बाळगोपाळवर बक्षीस वर्षाव देखील करण्यात आलाय. डोंबिवली पूर्वेत शिवमंदिर रोडवर शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे यांच्या वतीने दहीहंडी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यात पुरुषांसाठी पहिले पारितोषिक 55,555 रुपये आणि महिलांसाठी प्रथम पारितोषिक 44,444 रुपये देण्यात आलं. तसेच यावेळी महिला आणि बालगोविंदांना आकर्षक बक्षीसही देण्यात आली.
सालाबादप्रमाणे या शिवनेरी पथावर अतिशय भव्य स्वरूपात अशी दहीहंडीचा सोहळा साजरा केला जातो. तुम्ही बघत असाल, अनेक गोविंद पथक इथे सहभागी घेत असतात. आतापर्यंत 100च्या आसपास गोविंद पथकांचा नोंदणी झालेली आहे, सलामी दिलेली आहे. अजूनही अनेक गोविंद पथक येणार आहेत आणि सलामी देणार आहेत. अतिशय हा कल्याण डोंबिवलीमध्ये असलेला आनंदाचं वातावरण, अतिशय आनंद सोहळा आपण सर्वजण नागरिक, सर्व गोविंद पथक करत आहेत, सर्व भाविकही करत आहेत. मी सर्वांना आज गोविंदाच्या सर्वांना शुभेच्छा देतो की असेच आनंदाने गोविंदा साजरा करावा, कुठेही दुर्घटना, कुठेही गालबोट लागू नये आणि पर्यावरणाचं पूरक असं संरक्षण करून हा गोविंदा पथक साजरा करावा.
Prathamesh Waghmare, Swanand media, Dombivli.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित P.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.